नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण बनवणार आहोत झटपट अशी डब्यांना पटकन मुलांना शाळेत जायचं राहतं, कॉलेजला जायचं राहतं, पटकन असं डब्याला काय करावं हे समजत नाही ना, मग भरली वांगी अशी झटपट कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये होतील अशी करून दाखवते मी तुम्हाला. फक्त 5 मिनिटात भाजी तयार होते. तर चला, आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून माझ्या चॅनलला अधिक प्रोत्साहन म्हणजे मला स्वतःला अधिक प्रोत्साहन भेटेल असं. चला तर सुरुवात करूया. चला तर आपण भरली वांगी करणार आहोत. तर त्यासाठी मी ही वांगी 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. हे बघा, अशा 4 फोडी केल्या आहेत. त्यासाठी साहित्य शेंगदाण्याचं कूट, खोबरं किसलेलं भाजून आणि काळा मसाला, लाल तिखट, हळद, आंबारीचा कांदा लसूण मसाला घेतला आहे मी इथे. मी तर साहित्याची डिस्क्रिप्शनमध्ये यादी टाकणारच आहे. आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आपल्याला. चला सुरुवात करूया. हे एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं. यात आता आपण तेल टाकणार आहोत एकजीव करण्यासाठी. खूप छान लागते बरं का ही भाजी. हे बघा, असं एकजीव करून घ्यायचं. सर्व मसाला म्हणजे पूर्ण व्यवस्थित असा एकत्र होऊन जातो. आणि त्यात आपण मसाला भिजवायला पाणी नाही वापरायचं आहे, तेल टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. हे बघा, मी इथे एक चमचा व्यवस्थित असं भिजेल असं म्हणजे प्रमाण तुमचं बघून घ्यायचं तुम्ही. मसाला कोरडा नाही राहायला पाहिजे, असा व्यवस्थित एकजीव होईल असं हिशोबाने तेल टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित वांग्यांना मसाला लागतो तो. हे बघा, ह्या असा छानपैकी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. कूट आणि तेल सर्व मिश्रण. हे बघा, सगळा मसाला लागला बघा आपलावाला त्या शेंगदाण्याचा कुटाला आणि खोबरं वगैरे व्यवस्थित असं. आणि आता आपण हे वांगे भरून घेणार. हे बघा, या असं लाडू तयार होतो असा. तर आता यात आपण मसाला भरून घेणार आहोत. छानपैकी भरायचा म्हणजे ना तो इकडे इकडे सांडत नाही. कोरडा जर भरला ना तर अजिबात राहणार नाही. त्यासाठी आपण तेलात टाकून आणि व्यवस्थित असं भरायचं आहे. माझ्या मुलीला आहे ना बटाटे आवडत नाहीत, आपलं वांगे आवडत नाहीत, सॉरी. <laughs> त्यामुळे मी त्याच्यासाठी यात भाजीमध्ये बटाटे कापलेत, कारण की ती ना वांगे खात नाही, बटाटे आवर्जून ह्या मसाल्यातले खाती. हे बघा, छान असा भरलेला आहे मी मसाला आणि तो जास्त सांडत पण नाही, व्यवस्थित वांग्याला लागला जातो.
आणि हे भाजी बनवताना ना कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये सुद्धा होऊन जाते पटकन बरं का, झटपट होते. ह्या रेसिपीला बनवायला खूप असा वेळ असा लागतच नाही. मी तर डब्याला द्यायचंच नाही, इतक्यात करून देते मी. मुलांना शाळेत जायचं राहतं. इथे आपण आता सर्व वांगी भरून घेतलेली आहेत. आता हा मसाला उरलेला आहे ना, तो आपण फोडणीच्या टायमिंगला फोडणी झाल्यावरती मसाला थोडंसं पाणी घालून टाकून द्यायचा आहे वांग्यांवरती. चला इथे मी कुकर ठेवलं आहे तापायला. आता कुकरमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. हे बघा, मी त्यात चमच्याने म्हणजे पळीने मी 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. ते तापलं की त्यात आपण वांगे सोडून घेणार आहोत भरलेली. तेल तापलं आहे आपलं. आता यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया अर्धा चमचा. छान असं तापलं आहे, कडकडीत झालं आहे. आता जिरं टाकल्यानंतर आपण वांगे टाकून घेणार आहोत. जिरं तडतडलं आपलं, त्यात आता आपण वांगे सोडून घेऊया. जेवढे वांगे भरले होते ना तेवढे सोडून व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया, म्हणजे परतून घेऊया. हे बघा, असे फ्राय करून घ्यायचे आहेत वांगी. इथे आपली वांगी परतून झाली. मी वाटणाचं उरलेलं होतं ना सारण, त्यात पाणी टाकून आणि टाकून घेतलं. आणि लागतं तेवढं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे वरून. आणि मीठ टाकायची गरज नाही, कारण की आपण मीठ मसाल्यातच टाकलेलं होतं. व्यवस्थित असं ते ताट व्यवस्थित धुवून टाकलेलं आहे आपण, बघू शकता. आणि व्यवस्थित एकदा भाजी हलवून घ्यायची आणि कुकरला झाकण लावायचं. तर इथे आपण झाकण लावून घेऊया कुकरला, म्हणजे एक शिट्टीमध्ये पटकन अशी भाजी डब्याला तयार होऊन जाते. हे बघा किती छान झाली आहे भाजी, एकदम ग्रेव्ही अशी घट्ट अशी ग्रेव्ही, हॉटेल स्टाईल एकदम मस्त. अगदी 5 मिनिटात होणारी भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कमेंट करा. धन्यवाद.